हॅलो फ्रेंड, आम्ही आलोय आता विश्वशांती बौद्ध विहार पाहण्यासाठी. तुम्हाला दाखवतो विश्वशांती बौद्ध विहार. बघा, हे माऊली आहेत आमच्यासोबत. तुम्हाला दाखवतो विश्वशांती बौद्ध विहार. चला. जय भीम मित्रांनो, तुम्हाला दाखवतो उदगीर येथील विश्वशांती बौद्ध विहार. बघा, विश्वशांती बौद्ध विहार पाहण्यासाठी आलोय आम्ही. हॅलो फ्रेंड, बघा, तुम्हाला दाखवतो विश्वशांती बौद्ध विहार उदगीर. हे बघा, माऊली आणि मी आलोय स्कूटीवर माऊलीच्या बसून. हे बघा, विश्वशांती बौद्ध विहार उदगीर पाहण्यासाठी आलोय मित्रांनो. हे माऊली आहेत सोबत. आता आम्ही बाहेरला फेस दाखवत आहोत तुम्हाला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मधला फेस दाखवतो. हे बघा, उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहार पाहण्यासाठी आलोय मित्रांनो. हे बघा, पटांगण बघा बाहेरले, किती सुंदर असं पटांगण आहे. हे बघा, स्वच्छ वातावरण आहे एकदम, एकदम सुंदर आणि स्वच्छ वातावरण आहे. काडी सुद्धा नाही असं एवढं सुंदर स्वच्छ आहे बघा. हे बघा, रस्ते बघा, एकच नंबर. हे बघा मित्रांनो, परिसर बघा इकडला खूप सुंदर आहे. आणि हे बघा, दिसते का तुम्हाला? आता आलो आम्ही समोरल्या गेटला. समोरल्या गेटला आलो आम्ही. विश्वशांती बौद्ध विहार बघा. बघा, खाली वातावरण बघा, शांत वातावरण, सुंदर, कचरा नाही, कुठंच काही नाही. बघा, एकदम वातावरण सुंदर आहे, शांत आहे, स्वच्छता आहे चांगल्या पद्धतीची. बघा. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो विश्वशांती बौद्ध विहार. हे बघा.